सन्मान सौभाग्यवती उषादेवी विश्वासराव गावडे यांच्या शुभहस्ते व इतर आमच्या माता भगिनी यांच्या शुभहस्ते संपन्न होतोय. शाल आणि बुके देऊन त्यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं स्वागत करायचं. यानंतर आदरणीय खासदार माननीय सुनीलजी तटकरे साहेब, प्रांत अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी काँग्रेस यांचा सन्मान सौभाग्यवती रेश्माताई संजय देशमुख व इतर सहकारी यांच्या शुभहस्ते शाल आणि बुके देऊन त्यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय.
अरे आता बारामतीतनं पालखीवर तुमच्या संत तुकाराम महाराजांची गेली, तुमच्या इथं माऊलींची गेली. कार्यक्रम आणि मंडप कसा नव्हता म्हणून ती सगळी भर ह्यावेळेस आम्ही बारामतीकरांनी भरून काढली. सांगायचं तात्पर्य की ह्याच्यातून मी दीपक केसरकर, मी दीपक चव्हाण, सुनील तटकरे, रामराजे नाईक निंबाळकर, आम्ही सगळे जनसेवक आहोत, जनतेचे सेवक. आणि तुम्ही जन जनता आहात, त्याच्यामुळं जनतेचा सन्मान करण्याच्या निमित्तानं ही जनसन्मान यात्रा आहे. या यात्रेच्या निमित्तानं आम्हाला महाराष्ट्रामध्ये महिलांचा प्रचंड प्रतिसाद मिळतो. आत्ता पण येताना मी दीपक आणि सुनील तटकरे साहेब येत होतो, त्यावेळेस पण आपल्या आमचं पलीकडचं सांगवी बारामतीचं ते ओलांडून मी नीरा नदी पास केली, तेव्हा पण वेगवेगळ्या भागामध्ये माय माऊली स्वागत करत होत्या, माझे बांधव स्वागत करत होते. एक उत्साह आहे, एक समाधान चेहऱ्यावर आहे, चेहऱ्यावर आनंद आहे. आत्ता पण इथं आल्यानंतर काही माझ्या भगिनींनी बहिणींनी मला निवेदन दिली त्यांच्या काही प्रश्नाच्या संदर्भात, जरूर ते प्रश्न सोडवणे आमचं कर्तव्य आहे. महिला बाल विकास खात्याची जबाबदारी म्हणून बसण्याकरता ज्या अटी आहेत त्याच्यामध्ये तुम्ही बसला पाहिजे. हे करत असताना तुमच्या हातात तो पैसा येणार, तो फलटणच्या मार्केटमध्ये फिरणार, इतर बाजारामध्ये फिरणार, त्याच्यातनं बाजारपेठेला देखील एक आर्थिक उलाढाल व्हायला मदत होणार आहे. हे काही फक्त तुमच्या फायद्याचं तर आहेच, पण त्याच्यातून महाराष्ट्रातली अर्थव्यवस्थेला गती देखील मिळणार आहे. मी दहा वर्ष अर्थमंत्री म्हणून काम केलेलं असल्यामुळं मी याचा फार बारकाईनं अभ्यास केला. एक माझी लाडकी बहीण योजना तुम्हाला आणली, दुसरी मगाशी रुपालीनं चाकणकरने सांगितलेली ती आपल्या घरामध्ये गरिबाच्या मुलगी जन्माला आल्यानंतर जन्मल्यापासून अठरा वर्षाची होईपर्यंत त्या मुलीला राज्य सरकार एक लाख एक हजार रुपयाची मदत त्या ठिकाणी करतं. एक लाख एक हजार. मुलगी तुमच्या घरातली, फक्त ती गरिबाच्या घरातली असली पाहिजे, बाकी खर्च राज्य सरकार करणार. एवढ्यावर नाही थांबलो, गरिबाच्या घरातल्या मुलींना कॉलेजचं शिक्षण मोफत देण्याच्या करता देखील आपण योजना आणली. त्याच्याही पोस्टर्स तुम्हाला लागलेले दिसत असतील, कारण त्यांना पण शिकलं पाहिजे ना. ती गरिबाच्या घरातली आहे म्हणून ती शिक्षणापासून वंचित राहायचं असं का? आपण युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो, राजर्षी शाहू महाराज, फुले, आंबेडकर, घटनेचे शिल्पकार यांची नावं घेतो, पण ह्याच्यामध्ये कुठं मनामध्ये न्यूनगंड ठेवू नका आणि या योजनेचा फायदा घेऊन तुम्ही तुमचा संसार हा अधिक चांगल्या पद्धतीने कसा मार्गी लागेल याबद्दलचा प्रयत्न आपण करा. माझ्या शेतकऱ्यांना प्रकारचा केविलवाणा प्रयत्न हे विरोधी.
आपल्या दादाचा वादा साथीन साजरा करू हो महाराष्ट्र स्वाभिमानाचा. जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वादा.